नमस्कार, मी कविता mayleki kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी व्हेज मंच्युरियन ड्राय बनवणार आहे आणि हे मंचुरियन एकदम असे आपण बाहेर गाडीवर खातो तसेच मस्त असे आतमधून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत आणि टेस्टला सुद्धा तेवढेच चांगले होतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर व्हेज मंच्युरियन बनवण्यासाठी इथे मी हा एक कोबी घेतलाय. तर हा आता सुरुवातीला मी कापून घेतलाय, त्याचे असे दोन भाग करून घेतले. तर हा कोबी आपल्याला बारीक कापून किंवा असं किसून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे आपण जे वेफर्स बनवतो ती किसणी आहे, त्यानेच मी आता हा कोबी किसून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुरीने सुद्धा कापून घेऊ शकता, पण ही किसणी घेतल्यामुळे आपलं काम एकदम असं झटपट होतो आणि एकदम बारीक असा कोबी किसला जातो. तर कोबी किसून घेतला की सुरीने असं थोडंसं फक्त आडवे तिडवे चिरा त्याला देऊन घ्यायच्या थोड्या, एकदम बारीक होतो लगेचच. आणि तुम्हाला पाहिजे तर फक्त तुम्ही सुरीने सुद्धा असं बारीक कापून घेऊ शकता, पण ही किसणी वापरल्यामुळं काय होतं, आपलं काम एकदम असं झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. तर हा किसून घेतलेला कोबी आहे तो एक आता मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता कोबी तर काढून घेतलाय मी वाटीमध्ये, तर त्यामध्ये आता एक गाजर घेतलंय मी, ते किसून घालायचं आहे. तर गाजर आहे ते मी असं या बारीक किसणीनेच मस्त असं बारीक किसून घेते. तर इथे मी आता पूर्ण गाजर किसून घेतले, त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर इथे एक ते दीड चमचा मी आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. ब्लॅक सॉस घालायचा आहे, एक चमचा ब्लॅक सॉस घालायचा आहे म्हणजे आपला सोया सॉस. आता हे सर्व घातल्यानंतर आहे हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मीठ आणि सॉस, आलं लसूणची पेस्ट हे सर्व असं आता कोबीला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व असं मी आता कोबीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर सर्व असं व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचं, हाताने थोडं असं दाबून दाबून. आणि थोडा वेळ आता हे मिश्रण आहे पाच एक मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता कोबीला असं पाणी सुटले आपण मीठ घातल्यामुळे. पाण्याचा एक सुद्धा आपण थेंब वापरला नाही, कोबीचंच असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालू. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या जाडसर वाटून घेतल्या त्या घालते. त्याचबरोबर एक चम्मच लाल मिरची पावडर आहे ती घालते. तर लाल मिरची किंवा हिरवी मिरची यामध्ये आवडीनुसार तुम्ही काहीही घालू शकता. मी इथे दोन्ही पण घातले. त्याचबरोबर अर्धी शिमला मिरची ती बारीक कापून घेतली आहे ती घालायची आहे. अर्धा वाटी कांद्याची पात आहे ती घातली आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य कोबीमध्ये परत असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. तर इथे एक वाटी मी कॉर्नफ्लोअर घेतले, तर ते सर्व नाही घालायचं लगेच, सुरुवातीला असं अर्धी वाटीच मी टाकून घेतले. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर आता त्यामध्ये मैदा घालायचा आहे. तर मैदासुद्धा मी एक वाटीच घेतला आहे, त्यामध्ये आता फक्त अर्धा मैदा आहे तो टाकून घेते.
तर इथे आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला कोबीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हाताने मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. पहिलं आपण मीठ घातलं होतं ते थोडंच घातलं होतं, त्यामुळे आता अजून थोडंसं मीठ मी टाकून घेतले. आता मीठ टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण हाताने चोळून चोळून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपण जे साहित्य घातले त्याची सर्व अशी टेस्ट त्यामध्ये उतरली पाहिजे, म्हणून असं हाताने चांगलं दाबूनच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर सर्व मिक्स केल्यानंतर मला पीठ थोडंसं असं कमी वाटलं, म्हणून मी आता राहिलेलं कॉर्नफ्लॉवर आहे ते आणि मैदा ते सुद्धा असं थोडं थोडं टाकून घेतलंय. तर हे पिठांचं प्रमाण असं एकदम एवढं फिक्स नसतं, फक्त आपण पहिलं थोडं टाकलं ना नंतर मग आपल्याला वाटलं थोडं मिश्रण पातळ आहे आणि व्यवस्थित मंचुरियन बनत नाही तर थोडंसं असं अजून टाकून घ्यायचं, एकदम असं सर्व नाही टाकायचं आहे. तर इथे मिश्रण खूप ओलं वाटत होतं, त्यामुळे मी अजून थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घेतला आणि सर्व मिश्रण परत असं हाताने एकजीव करून घेतलं. तर इथे आपलं मंचुरियन बनवण्यासाठीचं पीठ रेडी आहे. पण आता आपल्याला एकदम आपले गाडीवर जसे मंचुरियन भेटतात तसेच काढायचे, त्यासाठी इथे मी आता थोडासा फूड कलर टाकते. त्यामुळे आपण जे बाहेर मंचुरियन खातो त्यासारखाच एकदम असा कलर येतो त्याला. तर कलर टाकणं एकदम असं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तरी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा कलर नसला टाकायचा आणि लाल करायचे असले तर काय करायचं, थोडासा असा बीटचा रस टाकायचा आहे त्यामध्ये, त्यामुळे सुद्धा ते नॅचरल असे लाल होतात. तर इथे मी दोन चारच थेंब असं फूड कलर टाकून घेतलाय कलर येण्यासाठी. तर इथे आपलं मंचुरियन काढायचं पीठ एकदम रेडी आहे. तर आता आपल्याला मंचुरियन काढायचे, त्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढईमध्ये तेल तापत ठेवले. तर इथे तेल तापायला ठेवल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं तर तेल चांगलं तापले, तर लगेचच मंचुरियन काढून घेऊया. तर मंचुरियन काढण्यासाठी इथे मी आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले, कारण ते पीठ आपल्या हाताला चिकटत राहतं, त्यामुळे पाण्याच्या वाटीमध्ये पहिला हात बुडवून घ्यायचा आणि नंतरच असं पीठ घ्यायचं आणि मग एक एक मंचुरियन असं तेलामध्ये सोडून घ्यायचं. तर इथे मी असं खूप असे गोल वगैरे नाही काढत, आपण भजे काढतो तसेच असे काढते, कारण खूप असं आपण आकार देऊन गोल काढत बसलो तर त्याला वेळसुद्धा लागतो आणि ते आतमध्ये व्यवस्थित पटकन असे तळलेसुद्धा जात नाही. आणि आपण असे भज्यासारखे पटपट सोडले तर ते तळलेसुद्धा पटकन जातात आणि सोडायला पण आपल्याला एकदम असं पटपट जमतं. म्हणून मी आता हे काही मंचुरियन असेच काढून घेते. तर इथे बरेच असे काही मंचुरियन मी तेलामध्ये सोडून घेतले, ते आता चार ते पाच मिनिट दोन्ही बाजूंनी मस्त असे लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त असे वरून कुरकुरीत झाले पाहिजेत, एवढे असे तळून घ्यायचे. तर एक बाजूने थोडे लाल झाल्यावरती आता मी झाऱ्या घालून ते व्यवस्थित असे हलवून घेते. जेव्हा आपण काढले मंचुरियन तेलामध्ये तेव्हा लगेचच असं झाऱ्याने हलवायचं नाही. आणि मंचुरियन काढताना काय करायचं, तेल जरा असं चांगलं कडकडीतच गरम करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता थोडे असे तळल्यासारखे मंचुरियन झाले की झाऱ्याने मस्त असे हलवत हलवत व्यवस्थित दोन्ही बाजूंनी मी आता तळून घेते.
तर इथे मी झाऱ्याने उलटपुलट करून चार ते पाच मिनिट हे मंचुरियन मस्त असे तळून घेतले. ते आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आता बाकीचे उरलेले मंचुरियन आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे. तर काही मी असेच भज्यासारखे वाकडे तिकडे काढले आणि थोडेसे मंचुरियन आहे ते असे आता गोल काढते. तर इथे मी एक एक करून असं सोडते आहे गोल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे साईडला एकदम असे करून ठेवले आणि नंतर असे सोडले तेलामध्ये तरीसुद्धा चालेल. तर इथे आता बाकीचे मंचुरियनसुद्धा माझे तळून झाले, ते सुद्धा आता एका डिशमध्ये काढून घेते. तर इथे मी आता अर्ध्या पिठाचेच फक्त मंचुरियन करून घेतले, तर बाकीचे मी नंतर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काही मी मंचुरियन गोल काढले आणि काही आपले असे भज्यासारखे वाकडे तिकडे झाले. तर मंचुरियन काढून झाले तर आपल्याला जे मी गोल मंचुरियन काढले होते त्यांचे आता आपल्याला dry manchurian करायचे. तर त्यासाठी इथे मी एक गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये आता तर जे आपण मंचुरियन तळले होते त्यामध्ये आता एक पळी तेल घालून घेतले. तर तेल आता चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता कापलेला लसूण आहे तो घालायचा आहे. तर इथे मी आठ नऊ लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा बारीक कापून घेतल्यात. त्याचबरोबर एक आल्याचा तुकडा आहे तो सुद्धा असा बारीक कापून घेतला आहे. तर हे आता दोन्ही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व परतताना गॅस हा स्लो नाही ठेवायचा आहे, असं थोडा फास्टच ठेवायचा आहे. तर त्यामध्ये आता दोन तीन हिरव्या मिरच्या आहे त्या अशा मी उभ्या कापून घेतल्या, त्या सुद्धा टाकून घेतल्या. एखाद मिनिटभर आलं लसूण मी परतून घेतले. आता त्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत त्या मी अशा उभ्या कापून घेतल्या, त्या टाकल्या, त्या पण अशा व्यवस्थित आता परतून घ्यायच्या. तर हे सर्व असं परतून झाले तर त्यामध्ये आता कांद्याची पात आहे ती आणि त्यामध्येच थोडासा कांदा आहे तो टाकलाय. हे सर्व आपल्याला खूप असं शिजवायचं नाही जास्त, असं कच्चंच राहिलं पाहिजे ते. तर त्यामध्ये आता शिमला मिरची टाकली मी. तर शिमला मिरचीसुद्धा अशी बारीक अशी उभीच कापून घेतली मी. तुम्हाला पाहिजे तर एकदम बारीकसुद्धा कापून घेऊ शकता, पण अशी मोठी जरा ठेवली तर छान लागते. आता त्यामध्ये सोया सॉस घालायचा आहे. तर एक चमचाभर मी इथे सोया सॉस घेतला आहे, एक चमचाभर टोमॅटो केचप घेतलं आहे. आता हे सर्व सॉस आहे ते व्यवस्थित आता शिमला मिरची व कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. तर हे सर्व मी एक दोन मिनिट परतून घेतले व्यवस्थित. आता त्यामध्ये मंचुरियन घालायचे. तर इथे मी काही गोल मंचुरियन काढले होते, ते हे असे dry manchurian बनवण्यासाठीच काढले होते. ते सर्व मंचुरियन आहे ते आता मी यामध्ये टाकून घेते. तर मंचुरियन घातल्यानंतर आता शिमला मिरची व कांदा जे आपण परतून घेतले त्यामध्ये मंचुरियन व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता त्यामध्ये कापलेला कोबी आहे तो घालायचा आहे. कोबी घातल्यानंतर सुद्धा आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर इथे एखाद मिनिटभर मी आता कोबी व्यवस्थित असा परतून घेतलाय. आता त्यामध्ये इथे व्हाईट पेपर पावडर टाकायची आहे. तर इथे मी एक चमचा व्हाईट पेपर टाकले.
व्हाईट पेपर पावडर नसेल तर थोडीशी आपली मिरपूड आहे तीच टाकली तरीसुद्धा चालतं, पण मी ते व्हाईट पेपरच टाकले, त्याने मंचुरियनला खूप असं मस्त टेस्टच येते. तुम्ही नक्की एकदा टाकून बघा. व्हाईट पेपर टाकल्यानंतर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये एकदम असं दोन तीन चमचे पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, असं थोडंच टाकायचं पाणी आणि सर्व मंचुरियन वगैरे सर्व असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी टाकल्यानंतरसुद्धा मी एक दोन मिनिट आता मंचुरियन व्यवस्थित असे हलवून घेतले. तर त्यामध्ये आता आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. तर इथे दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन ते मी पाण्यामध्ये मिक्स करून त्याची अशी पातळ पेस्ट करून घेतली आहे, ते घालायची आहे. कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर आता सर्व मंचुरियन आणि भाज्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण असं कॉर्नफ्लोअरचं जे आपण पाणी टाकले त्याचं असं मंचुरियनला कोटिंग चढलं पाहिजे. कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे ग्रेव्ही मस्त अशी दाटसर होते. तर इथे कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर सुद्धा दोन तीन मिनिट आता हे व्यवस्थित मी शिजवून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता मंचुरियनला आणि भाज्यांना मस्त असं कॉर्नफ्लोअरच्या पाण्याचं असं कोटिंग चढले, असं मस्त दाटसर वाटतंय. तर कॉर्नफ्लोअर टाकल्यावरती आता व्यवस्थित एक दोन मिनिट चांगले हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण असं ह्या ग्रेव्हीचं कोटिंग मंचुरियनला चढलं पाहिजे, त्यामुळे मंचुरियन टेस्टला तर खूप छानच लागतात. तर इथे आपले dry manchurian तयार आहेत. त्यावरती आता थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. तर इथे आपले आता मंचुरियन आणि dry manchurian दोन्हीही तयार आहे. त्यासोबत खाण्यासाठी मी shezwan chutney बनवली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मंचुरियन आपले आतमधून सॉफ्ट आणि वरून मस्त असे कुरकुरीत झालेत आणि चटणीबरोबर खाल्ले तर खूप असे छान लागतात. जसे आपल्याला बाहेर मंचुरियन भेटतात आणि चटणी भेटते तसंच हे टेस्टलासुद्धा खूप मस्त झालेत. अशा प्रकारे मंचुरियन आणि dry manchurian दोन्ही तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात आणि एकदम कमी खर्चात होतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच छान उपयोगी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.